बांधवांनो, या ठिकाणी ओबीसी समाजाचे बांधवसुद्धा आदरणीय Jarange पाटलांच्या भेटीला येत आहेत आणि महाराष्ट्र म्हणजे वधूवर सूचक मंडळ जे आहे त्यामध्ये ते अध्यक्ष गवळी समाजाचे आहेत, ते या ठिकाणी भाऊ भेटायला आलाय. तुमचं नाव सांगायचं, कुठून आलाय तुम्ही?
मी संभाजीनगरचे आहे. Jarange Patil सा साहेबाची तब्येत बघायला आलो मी. मी भारतीय जनता पार्टीचा संयोजक बी आहे, मी ओबीसीचा.
हां,
त्यांची तब्येत कशी काय बघायला आले.
ओबीसी असून सुद्धा का वाटलं पाटलांना भेटायला यावं?
छत्रपती Shivaji maharaj आंनी सगळे लोकांना घेऊन चाललेले आहे. Patil बी सगळ्यांना घेऊन चाललेले आहे. ते हक्काचं मागू लागले, हक्काचं मागू लागले ते मराठा समाजासाठी.
म्हणजे कुठेतरी आज ओबीसी बांधवाच्या मनात सुद्धा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हा, शंभर टक्के मिळालं पाहिजे.
काही समाज बांधव म्हणतात की Jarange Patil किंवा मराठा समाज जातीभेद करतो, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं काही नाही. मी भेटलेलो त्यांना,
कधी दुजाभाव केला त्यांनी?
कधीच ते केलं.
आज तुमच्यासोबत सुद्धा ओबीसी बांधव असतील, मित्र तुमचे मराठा बांधव असतील, तुमच्यामध्ये कधी हा विषय होतो का?
हां, नाही, असं काही होत नाही आमचं.
कधीच नाही. भेदभाव मित्रामित्रांमध्ये चर्चा
नाही नाही, काही नाही. सगळ्यांना आपला आपला हक मागण्याचा अधिकार आहे. ते पा Patil मा मागू लागले ते खरे मागू लागले.
तुमच्यासोबत रमेश Patil सुद्धा या ठिकाणी आलेत, काय सांगाल रमेश Patil तुम्ही?
माझे जुने मित्र आहे.
मग म्हणजे भैया आणि आम्ही म्हणजे आमची मैत्री लहान, आम्ही छोटे छोटे तेव्हाची मैत्री आमची. ठीक आहे, आमच्यामध्ये कधीच या विषय आलाच नाही. कारण की मी तुम्हाला सांगतो, इतकाही जरा कितीतरी आंदोलनाच्या मला धमक्या जरी आल्या असतील ना, तर संजू फतेह लष्करी आहेत, हे माझ्यासोबतच होते आणि माझ्यासोबत राहणार नेहमीसाठी. त्यात असे भरपूर मित्र आहे माझे, की सचिन गुजराती मित्र आहे सचिन झवेरी, किंवा आणखी अजून एक गवळी मित्र आहे सचिन नितीन मेघावाले. तर गवळी समाज व इतर समाज माळी समाजाचे असतील, आमच्यामध्ये कधीच दुजाभाव झाला नाही. आणि तुमच्या माझीच तो माझ्या जे आजूबाजूला कोणी जास्त मराठा लोक समाजाचे लोक नाही, माझ्या बा- आजूबाजूला सर्व ओबीसी समाज लोक आहे, एस सी समाज आहे, वाल्मिक समाज आहे, पण सर्व लोकांचा आम्हा आपल्याला भरपूर पाठिंबा आहे आणि सर्व आम्हाला साथ देतात.
म्हणजे कुठंच मराठा ओबीसी किंवा बाकी असं वाद नाहीये. हे कोणतरी राजकारणी लोकच फक्त हे घडून आणतात, दाखवतात.
नाही नाही, घरूनच घडूनच आणतात. आणि त्यांना काही बघा, त्यांनी त्यांना वातावरण कुठंतरी बिघडवायचं आहे आणि त्यासाठी ते करतात. पण इथं कुठं नाही हो, कुठंच का ओबीसी. आता मी सांगतो मग सांगतो, मला कितीतरी लग्नामध्ये ओबीसी लग्नामध्ये धनगर समाज असतील, मला प्रमुख जे अतिथीमध्ये बोलवतात लग्नाला, कुठं जातीवाद आहे, कशाच जातीवाद आहे, कुठंच नाही. आता यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वात पहिले असतो, पण आम्हाला वाटत नाही की कुठं ओबीसी मराठा किंवा इतर वाद आहे. आणि Jarange पाटलांना सर्वांना स्वीकार केलेला आहे बरं का, एक चांगली व्यक्ती म्हणून, इमानदार म्हणून सगळ्यांनी स्वीकार केलेला.
धन्यवाद.